खोंडांची गाडी आलेली आहे, पाहू शकता. मागच्या रविवारी गाडी नव्हती, मागच्या रविवारी गाडी आलेली नव्हती. आपण बघितलं होतं पलीकडच्या शेड मध्ये पण नाही आणि ह्या इथे पण गाडी आलेली नव्हती मागच्या रविवारी. मला घेतला काय ह्या? तर ह्या रविवारी गाडी आलेली आहे भरून. अरे मागच्या रविवारी गाडी नव्हती ना आली?
हा ना.
नव्हती ना. नाव सांगा.
नवनाथ रामचंद्र लोखंडे, गेरडी,
गाव, तालुका मंगळवेढा, सांगोला.
सांगोला.
मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव सत्तावीस अठ्ठावीस बेचाळीस एकोणतीस.
याची किंमत काय सांगितली?
याचं चाळीस.
चाळीस. याची सांगता? याची किंमत काय सांगितली मित्रा? हेच. आणि ह्या दोनचे अलीकडचे जी पंचावन्न आणि पलीकडचं पंचावन्न.
पंचावन्न.
ज्यांना कोणाला हवे असेल ते इथं येऊन खोंड घेऊ शकतात. सांगोला बाजार दिवशी गाडी येते. तर हल्लीकर जातीची बेंगलोर, म्हैसूर, तमिळनाडूच्या भागातून आणलेली जे हल्लीकर जातीची रेससाठी वापरणारी खोंड आहेत ते तुम्ही घेऊ शकता सांगोला बाजारामध्ये. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी इथं प्रत्यक्ष येऊन किंवा मालकाशी संपर्क करून घेऊ शकता.